22.25, 22.5, 2.75, 23, 23.5, 23.5, 2400 रुपये, 24.25, 24.5, 2.5, 2500 रुपये गणेश. 1000, 1100, 1200 रुपये, 1300 रुपये, आपलं चालतं का? 1500 रुपये, 15, 15.5, 1600 रुपये, 16.5, 1700, 1700 रुपये, 17.5, 1800, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये.
सांगतो का तुला प्लस
काय नाव करायचं? 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 27.5, 7.75 गोंधळाचे रुपये, 28.25, 28.5, 8.75, 2900 रुपये, 2900, 29, 29.25, 29.25, 29.5, 29.5, 3000 रुपये, 3000 रुपये, तुला कुठं?
बारीक आहे गाडी. अरे नाही गाना ते नाही मान नको. अरे
3000 रुपये, हे आपलं 1000 रुपये, 2100 रुपये, 21.25, 21.5, 22.75, 2200 रुपये, 22.25, 22.5, 23.25, 2300 रुपये, 23.25, 23.5, 24.25, 2400 रुपये, किती?
ए, चालतं ना तुला. सव्वा कर एस के.
2300 रुपये, 24.25, 24.5, 4.75, 2500, 25.25, 25.5, 5.75, 5.75, 5.75, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 24.5, 4.75, 25, 25.5, 25.5, 5.75, 2600 रुपये, 2600, 2600 रुपये, 26.25,
अरे एक एक माल प्लस कर ना यात किती झाले? 107.
पाहुण्याकडं पहा.
26.25, 26.5, 26.5, 26.5, 2200, 2300, 2400, 2500, 25.5, 5.75, 2600 रुपये, 26.25, 26.5, 6.75, 2700 रुपये, 27.25, 27.5, 2800, 2800 रुपये, 28.25, 28.25, सव्वा 28.5, 28.5, 28.5,
नाही
साईज बारीक आहे.
28.5, 28.5 अनिल. 2200, 2300, 2400, 2500, 26, 26.25, 26.5, 6.75, 2800 रुपये, 28.25, 28.5, 8.75, 2900 रुपये, 2900, 2900, 29.25, सव्वा 29.5, 29.5, 29.5 रुपये.
ए, एक कर. हॅलो. 3031 दिख रहा है. 3132 दिख रहा है. हाँ.
700, 800, 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 100, 27, 27.25, 27.5, 7.75, 2800, 28.25, 28.5, 8.75, 2900, 2900, 25, 29, 25, 50, 2950 रुपये, 2950 रुपये.
उसको किधर बात किया? वो बोला गाड़ी भेजने का नहीं भेजने का, मैं बोला अन्ना को पूछो.
तुला का? 3000 रुपये, 3000 रुपये, 3000.
अरे वो बोला गाड़ी भेजने का क्या, मैं बोला अन्ना को पूछो.